निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो ताई.
हा बोला ताई.
हा, अनुभव शेअर करायचा होता, टाईम आहे का?
हो आहे ना, आहे ना. आज रविवार आहे ना, आज दिवसभर घेणार.
हा
हो हो हो.
करू का मग?
हो सांगा ना ताई, कुठून बोलताय?
आ, मी निरावरून, निरे निरापाशी बोलते.
कुठून बोलताय ताई?
निरा निरा बारामती.
हा हा हा. फक्त थोडक्यात सांगा ताई, मोठा नका सांगू जास्त.
थोडक्यात सांगू का?
हा, कारण तो व्हिडिओ मोठा होतो ना, मग सेवेकरांचे नेट पॅक संपून जातं.
बर, आता नाही नाही, आपले थोडं मी थोडक्यातच सांगते.
हा सांगा सांगा.
कार्तिकी एकादशी होती ना,
हा हा हा.
माझा अनुभव चालू केला मी.
अच्छा अच्छा. हा हा.
हा, कार्तिकी एकादशीला मला म्हणजे मोबाईलमध्ये सांगितलं होतं की गाईची पूजा करा.
हा.
हॅलो.
हा हा बोला ना बोला.
हा, गाईची पूजा करायला सांगितली होती. माझ्याकडे काय गाई नव्हती आणि म्हणजे दे देव्हाऱ्यात पण गाई नव्हती.
हा हा. हा हा.
मी आपल्या दोन माळी जप केला स्वामींचा आणि मला एक मुलगा गाय आणि वासरू भेट घेऊन आला बघा.
हं, हं. अच्छा अच्छा. हा हा.
हा, मग मी त्या गाईला नैवेद्य वगैरे दाखवलं, पूजा बिजा केली आणि म्हणजे इतका मोठा म्हणजे मला तो मोठाच वाटला अनुभव.
हा. नाही बरोबर आहे. हा हा हा.
हा, आणि दुसरा अनुभव असा आहे, आपलं दत्त जयंतीच्या दिवशी पारायण केलं होतं ना गुरुचरित्राचं.
हं. हं, हं. हा.
पारायण झालं आणि कुंकुमार्चन मी मंगळवारी केलं, त्या चौरंगावरच कुंकुमार्चन केलं.
हा हा. हा हा.
तर लहान मुलगा आहे माझा नातू
अच्छा. हा हा.
आणि त्याच्या क पीस हाता हातारला होता चौरंगावर, स्वामींची मूर्ती पाठीमागं, फोटो पाठीमागे आणि कळस त्याच्या पुढं आणि मध्ये कुंकुमार्चन केलं समईच्या याच्यामध्ये आणि पुढं गुरुचरित्राचं पारायण पुस्तक ठेवलेलं.
हा हा. हा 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 हा. अच्छा अच्छा. हा हा हा.
मुलाने काय केलं काय केलं काय कळालं नाही, त्याने काडी लावली का काय केलं, लहान मुलगा आहे,
अरे बाप. हा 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 हा.
तर ते कुंकुमार्चन पशी ते संपूर्ण कापड पेटत गेलं.
अरे
स्वामींचं अगदी मुंगी जाईल इतकंच अंतर राहिलं होतं गादी पेटायची.
अरे बापरे! हा हा हा.
हो, आणि पोथीला पण तेवढंच.
ओ.
पण काही झालं नाही ताई, अगदी एकदम स्वामींनी मला त्याच्यातनं खूप वाचवलं.
ओह! अरे वाह!
आज पा गुरूचरीत्र पारायण जर म्हणजे पुस्तक जर पे पेटलं असतं तर काय बघितलं असतं स्वामींना, आणि स्वामींना पण हे लागलं असतं ना.
काय हो. बरोबर आहे, बरोबर आहे.
स्वामींना पण काय झालं नाही, गुरूचरित्र पारायणाला काय नाही झालं. आणि कुंकुमार्चन तर कुंकू जसं की तसंच निघलं पाहिजे.
बापरे! बघा.
अगदी लाल बुंद कुंकू निघलं. मी त्याच्यावरची काजळी संपूर्ण झटकून काढली आणि एका कडेला कुंकू काढलं बघा.
अरे वाह! बापरे!
आणि चौरंगावर मी श्रीयंत्र बसवलं होतं.
हां, हां, हां.
चौरंगाला काय झालं नाही, श्रीयंत्राला काय झालं नाही, कुंकाला पण काय झालं नाही.
अरे वाह!
त्याच्यावरच काजळीचा थर साचला होता ताई.
बापरे! किती स्वामींची कृपा आहे ताई.
हो, खूप मोठा अनुभव आहे. मी अक्षरशः रडले.
खरं, खरं, खरं. नाही, खूप छान ताई, मी शेअर करते हां.
आणि थांबा ना, ऐका ना, आता आत्ताच एक अनुभव आहे, आठ दिवसाचा अनुभव आहे माझा, आठ पंधरा दिवसाचा.
हां, सांगा, सांगा. हां, हां, हां.
जमीन विक्रीला निघाली माझ्या दिरांची आणि मा माझा आणि दिराचा एकच प्लॉट.
अच्छा, अच्छा. हां. बरं, बरं.
हा, तर दुसरा दिराचा मुलगा तो वरचढ करून जमीन घेत होता.
हां, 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 हां.
दुसरा दिराचा मुलगा पूर्णपणे तो घेत होता आणि मला काय मिळा मिळून देणारच नव्हता तो.
हं.
तो म्हणायचा घेईल तर मीच घेईल.
अरे बापरे!
मग मी सीमाताईंना फोन केला.
ओह! हां, हां, हां.
सीमाताईंनी मला शनिवारी ही दिली, सेवा दिली. मी ती सेवा रविवारपासून चालू केली. आठ दिवस मी सेवा सेवा काळभैरव अष्टक,
काय सेवा दिली? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा काळभैरव अष्टक वाचा म्हणून सांगितलं त्यांनी. ती सेवा मी काळभैरव अष्टकाच्या मंदिरात जाऊन केली.
हं, हं.
घरी आले, घरी घरी ते आठ दिवस केली आणि बघा नवव्या दिवशी माझा कागद झाला बघा.
अरे वाह! <chuckles> नाही, खूप छान, खूप छान ताई हां.
हा
मस्त.
हा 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 श्री स्वामी समर्थ ताई.
मी शेअर करते हां ताई. श्री स्वामी समर्थ ताई.
हम्म.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.